यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि कडक कारवाई करताना कोणीही असो त्याला कसलाही प्रकारे सोडलं गेलं ना पाहिजे पहिल्यापासून राहिलो या प्रकरणातच नाही अशा दुर्दैवी कितीही प्रकरण झाली त्या बाबतीत पण एक भाग बघितला तर मी स्वतः अगोदरच याबाबतच पत्र पोलीस मुख्यालयामध्ये दिलेलं आहे आणि या बाबतीत ज्यांनी कुणी हे प्रकरण केलंय जे खरे अत्याहरे आहेत त्यांना कठोर ती कठोर कारवाई व्हावी आणि स्पीड ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालू पाहिजे त्याच्याशिवाय लवकर न्याय मिळणार नाही आणि ज्यांनी कुणी गेले त्याला शिक्षाही मिळणार नाही या भावनेतून मला या ठिकाणी एकच सांगायचं या मायबाड जिल्ह्यातल्या जनतेला सर्व जाती धर्मात की हे प्रकरण जे झालं हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण त्यामुळं अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं संतोष देशमुखवर जी हत्या झाली त्या दा बाबतीमध्ये आपण त्याला न्याय देतोय का आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय बघायला पाहिजे हे आपल्या बीड जिल्ह्याला परवडणार नाही म्हणून माझी एकच भूमिका आहे आणि ती सुस्पष्ट आहे की काहीही झालं जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी जिला झाली पाहिजे एवढी पमाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये जलदगती बोटामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे अमोल दुबेच प्रकरण आणखी एक प्रकरण या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत त्यात अमोल दुबेच असेल आणखी एक असेल संतोष देशमुखांचा असेल त्याच्या अगोदरचा असेल ही जी काही प्रकरणं आहेत या प्रकरणाच्या बाबतीत वारंवार पोलिसांना सांगितलं पण या काळात आपल्याला माहिती आहे सरकार स्थापन झालं पण स्थानिक जबाबदारी आणखी कुठलीच कुणाला मिळालेली नाही आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळं पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था कुठंतरी बीड जिल्ह्याचं बिघडताना दिसत आहे आणि पोलिसांनी त्यामध्ये तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि मला असं वाटतं की हे सगळी परिस्थिती झाल्यानंतर पोलीस नक्कीच याच्या विरोधात असा आरोप करत आहेत की बीडचं पुन्हा एकदा बिहार होत असा आरोप केला जातो माझी हात जोडून आहे असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही जिथं हत्या झाली नाही जिथं चोरी झाली नाही जिथं किडनॅपिंग झाली नाही सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होत मग बीडचाच विहार झाला का आपण आपलीच लोक आपल्याच मातीतली का म्हणतो हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे क्लेशदायी आहे संताप आणणारी आहे